आता सविस्तर शरद पवार सुप्रिया सुळेंना स्थान देणार हे लक्षात आल्यामुळे अजित पवार पक्षाबाहेर पडले असे विधान उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी माध्यमांशी बोलताना केले मेडिकल ची आवश्यकता आहे त्यांनी एखाद्या चांगल्या सायकिया दाखवावं आणि त्यांनी त्या ठिकाणी मदत घ्यावी मला असं वाटतं की ज्यावेळेस या स्तराला जाऊ एखाद्या पक्षाचा प्रमुख बोलतो त्यावेळी निश्चितपणे त्याला हे लक्षात येत आहे की जनतेने आपल्याला रिजेक्ट केलेला आहे आणि म्हणून आता शिविगाळ करण्यावरती उतरलेली आहे पण मला असं वाटतं की खरोखर त्यांचं जे मानसिक संतुलन उघडलेलं आहे त्याकरता एखाद्या सायकियाट्रिस्टची मदत त्यांनी घ्यावी संध्याकाळी आपली भेट घेतली असं आम्हाला कळत उदय सामंतांची भेट घेतली त्यांनी कबूल केलाय माझी भेट अनिल अजित दावार की मी जर अजित तर मला संधी मिळाली असते की आज त्यांनी जे सांगितल्या काय आश्चर्य आहे का बघा शेवटी पवार साहेबांसोबत पक्ष उभा कोणी केला तो अजित केला पण शेवटी त्यांना बाहेर का निघावं लागलं त्याच्या लक्षात आलं की आपल्याला पक्ष येणार नाही पक्षामध्ये आपल्याला स्थान मिळणार नाही पवार साहेब सुक्रिया त्यांनाच देते त्यामुळे अजित पवार शरद पवार चंद्रकांत पाटील जे बोलले होते काल बोलले तर काल त्याच्यावर बोललो शरद पवार यांच्या वक्तव्यानंतर असं होते की शिवसेना होईल अजित पवार असं म्हणतायत आमचं शक्यच नाही ते कारण मी उद्धव ठाकरेंना चांगलं ओळखतो त्यांच्याबद्दल ते सकारात्मक बोललेची असं आहे अजित दादा उद्धवजींना किती ओळखतात मला माहिती नाही पण मी उद्धवजींना चांगला ओळखून आहे सध्या उद्धवजींचे फिलॉसफर आणि गाईड पवार साहेब आहेत पवार साहेब जे म्हणतील तेच उद्धवजी करतील